मी अखिल महाराष्ट्र वडर समाज संघटनेचा जिल्हाध्यक्ष लक्ष्मण वडर आज जो सांगली पश्चिम महाराष्ट्र ओबीसी मेळावा होत आहे बी ओबीसी मेळाव्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातल्या एकाही वरिष्ठ नेत्यांना किंवा आमच्या वडर समाजाच्या कुठल्याही नेत्यांना की बोलावलं न सांगितलं किंवा विश्वासात न घेता त्या मेळाव्याला वडर समा वडर समाजाला बोलवलंच नाही किंवा वडर समाजाला विश्वासात घेतलं नाही तरी त्यासाठी आम्ही पूर्ण वडर समाज ह्या कार्यक्रमावर बहिष्कार घालत आहे आणि यासाठी वडर समाजातला कोणताही व्यक्ती ह्या कार्यक्रमास जाणार नाही आम्ही त्यांना जाऊन देणारही नाही आजचा जो ओबीसी मेळावा आहे त्या मेळाव्यास मेळावामध्ये जे व मे मेळाव्याचे जे नेते आहेत त्या नेत्यांनी ने वडर समाजाचा एक ओबीसी म्हणूनच वापर करून घेत आहेत आणि जे नेते आत्ता जे मेळावा घेत आहेत त्या नेत्यांनी ह्या वड आमच्या वडोर समाजासाठी कोणता कोणतंही एक चांगलं काम केलं यांनी दाखवून द्यावं हो। किंवा यांनी समाजाची कोणती प्रश्न मांड मार्गी लावल्यात हे यांनी सांगावं हो। यांनी कोणता कोणताही वड वडोर समाजाचा प्रश्न यांनी कु कुठं मांडला नाही किंवा काढला नाही फक्त वडोर समाज ओबीसीमध्ये आहे म्हणून त्यांचा वापर करून घेण्यासाठी राजकीय वापर करून घेण्यासाठी ओबीसीमध्ये यांनी ह्या मेळाव्याच्या म्हणून यांनी निमंत्रणसुद्धा दिले नाहीत आम्ही ह्यासाठी आज आम्ही वडोर समाज ह्या मेळाव्यासाठी बहिष्कार घालत आहे आम्ही कुंभार समाजाचा आहे आणि आज ओबीसी मेळावा आहे ओबीसी मेळाव्यात आम्हाला कुणी निरोप पण दिला नाही कोणी सांगितलं नाही त्यामुळे आम्ही कोणी जाणार नाही सांगितलं असं सा तर आम्ही गेलो असतो आज होणाऱ्या ओबीसी मेळाव्याबद्दल हे चर्चा सगळीकडे चालू आहे पण आम्ही कुंभार हाय आम्ही ओबीसी मध्ये बसतोय पण ह्या संदर्भात आम्हाला कोणीही काही सांगितलेलं नाही त्यामुळं आम्ही ह्या मेळाव्याला येऊ शकत नाही आणि हे कसं राजकारण असल्यामुळे हे राजकारणाचा जरी खेळ असला तर सगळ्या म्हणजे सगळ्या लोकांना सगळ्या समाजाला सांगायला पाहिजे होतं पण ते आमच्यापर्यंत आलेलं आले नसल्यामुळं आम्ही येऊ शकत नाही